सर्जा आणि आपण ती पुष्पराज आणि सर्जा पण आपल्याला पलताना दिसेल, कारण की पुष्पराज मुंबईमध्ये पण लवकरच येणार आहे.
पुष्पराज, बरोबर आहे.
असं आहे का अजूनपर्यंत कोणी आमच्याकडे बोट नाही करणार का मथुरचं आम्ही वायदी घेतली आणि दादाने कधी कोणत्या बैलाची वायदी घेतली, म्हणून तर नाव आपलं चर्चेत आहे.
अजून एक प्रश्न घेतो. गाडी सुटून आली होती मथुरची फायनलला, फुल म्हणजे जेवढं महाराष्ट्राची जनता आहे ना, सर्वांनी म्हणजे मथुरचं कौतुक केलं. एक वासराला घेऊन बाहेर निघून गेला, तो मैदानच पलत होता. वासरू आणि मथुर, भरपूर जणांची इच्छा आहे की ही जोडी पुन्हा कधी पलावी, काय बोलाल?
हो, शंभर टक्के जोडी पण दिसेल.
नमस्कार मित्रांनो, आज उसाटण्याच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि बघूया कुठल्या कुठल्या गाड्या होतात. आता जस्ट राहुल भाईचा सर्जा आणि नितलसकरांचा मार्शल आणि त्या साईडला कुठली गाडी आहे ती मला माहिती नाही. आपण जी पण गाडी होईल तिचा गुलालाची एक मुलाखत घेऊया. चला शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
दोनच दिवस झालं मला वाटतं सर्जा पलाला गेला होता श्रीनाथ केसरीमध्ये आणि तिथं मला वाटतं पळून आल्यानंतर आज दोन दिवसामध्ये पहिलाच गुलाल इथं बिंजोरसाठी घेतला उसडणे मैदानामध्ये. काय सांगशील आजच्या गुलालाविषयी?
गुलाल तर घेतला, कारण की आज काय आमचं नियोजन नव्हतं, तिकडे गेलो होतो कारण की भरपूर लांबचा प्रवास करून आलो होता, वासरू पण थकला होता. पण कालच्या दिवशी म्हणजे असं वाटलं का आहे थोडाफार फ्रेश, त्याच्यामुळं आज पळवलं आणि चांगली अशी गाडी पळवली मार्शल आणि सर्जा, आणि चांगला असा गुलाल घेतला.
बरोबर आहे. मार्शलचा आणि मथुरचा मला वाटतं काही दिवसापूर्वी फेरा पण झाला होता आणि आज लगेच तोच गुलालासाठी गाडी कशी, नियोजन कसं ठरलं?
हो, नियोजन म्हणजे रात्री साडे अकरा बारा वाजता नियोजन ठरलं का ही गाडी पळवायची, त्याच्यानुसार आज नियोजन झालं.
नामांकित बैलांमध्ये जसं आता बघता तुम्ही सर्जा पलाची सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही काही बाईट पण दिली होती की लवकरच मथुर सोबतून पलताना दिसेल, मग कधी दिसेल? कारण सर्वांची इच्छा आहे
लवकरच दिसेल, कारण की फेरा तर त्याला टाकता येत नाही, फेऱ्याला सरळ पळत नाही तो, फेरा गाडी लागते त्याच्या अंगावरती, त्याच्यामुळं फेरा नाही, डायरेक्ट कुठेतरी मैदानामध्येच ही गाडी पळताना दिसेल.
म्हणजे घरची गाडी गुलालासाठीच पळेल.
हो हो, शंभर टक्के.
बरोबर आहे. आता मथुर आलाय का मुंबईला तिकडे?
हो, मथुर आलाय मुंबईला, सध्या आरामावरती आहे, थोड्या दिवसात तो पण दिसेल पळताना.
बरोबर. मैदानाचे आयोजक आपले प्रवीणदादा पाटील असतील, तेही मागं श्रीनाथ केसरीच्या पहिले मी त्यांची मुलाखत घेतली होती. मुंबईच्या कुठल्या तरी गाडा मालकाने एक मोठा काहीतरी बक्षीस किंवा मोठा ना मा नामांकित असा म्हणजे फोर व्हीलर किंवा काही ट्रॅक्टर घेऊन यावा, बघा तेही बोललेलं आणि कुठेतरी मथुरने ट्रॅक्टर पण मिळवला, काय बोला?
हो, शंभर टक्के, कारण की मथुरवरती सर्वांच्या नजरा होत्या आणि सर्व फॅन्सची म्हणजे एक आतुरता होती की मथुरने गुलाल घ्यावा आणि शंभर टक्के मथुरने गुलाल घेतला आणि चांगल्या पद्धतीने गुलाल घेतला. छोटा आदत वासरू गळ्यामध्ये घेऊन सर्व टॉपच्या गाड्या मारल्या.
बरोबर आहे. आणि जसं आता सर्जा पण खूप त्या दिवशी चांगला पळाला, आपला पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल बघा त्याला तोरीच तोर पळाला, म्हणजे आपण ना बोलू की त्याला वारीव पळाला, पण त्याच्यासोबत पळणं एक खूप मोठी गोष्ट होती.
हो, कारण की कॉकटेल म्हटल्यानंतर मथुरचा साथीदार आहे आणि ते त्याच्यासोबत पळाला म्हणजे चांगला असा कॉकटेल आणि गाडी पळाली. गटामध्ये गाडी पण चांगली होती आपल्या, तरी आपण गाडी पळवली आणि चांगला असा स्पीड लागला होता गाडीला. पण काय असेल या मैदानात नाही पुढच्या मैदानात करून दाखवणार.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच. आणि जसं मार्शल सोबत आज सर्जाला पहिल्यांदा पळवलं, काय वाटलं, पल कसा वाटला?
अ, चांगली पळाली ही गाडी आमची. मागच्या रिडगरच्या मैदानात पण पळणार होती, पण अ, पाऊस पडल्यामुळे ही गाडी नियोजन कॅन्सल झालं ते.
बरोबर आहे. आता खूप छान पल आहे त्याचा आणि खूप सारा फॅन वर्ग जसा मथुरचा आहे, त्याही सर्वही आता सर्जाला पण हृदयामध्ये बसवलं, काय बोलाल?
अ, कारण की आपलं म्हणजे जेवढे फॅन फॅमिली आहे तेवढी आपली कट्टर आहे. अ, मथुर असेल, सर्जा असेल किंवा आपले कोणताही नंदी असो, ते सर्वांच्यावरतीच जीव लावत असतात नेहमी. आणि त्याच प्रकारे आता सर्जावर सुद्धा सर्वजण प्रेम करतात.
बरोबर आहे. आज ही गाडी जमली मैदानामध्ये जमली का बॅनरवर जम?
हो, मैदानावर मध्ये जमले. आम्ही बैल उतरवले पण नाही, तर त्याही विचारायला आले होते कामोठेवाले. अ, आणि ती दोन्ही बैल होती म्हणजे मोठे होते. अ, आमचं चालले नाही करायचं, पण अ, नंतर विचार केला चला आपला वासरू पण चांगला पळतोय आणि मार्शलबद्दल काय बोलायचं नाही, तो पण चांगला स्पीड लावतोय, त्याच्यामुळे ही गाडी आम्ही जमवली आणि अंतरामध्ये झाली गाडी.
चांगलाच पलतोय. बरोबर आहे. अ, गुलाल मिळवून दिला जोडीने, ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना.
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर होता, सुरत ड्रायव्हर गोरप्याचा. अ, नेहमी तोच असतोय मुंबईमध्ये असल्यानंतर आणि चांगली अशी गाडी पळवते आणि तो सर्जाला सुद्धा चांगलं त्याला माहिती आहे, चांगला असं पळवतो नेहमी.
ब बरोबर आहे. आता मला वाटतं भरपूर सारी मुंबईची बैला पलाला गेलेली ती मला वाटतं आज कवचित मला वाटतं कोणी बैला आल्यात, पण सर्जेला तुम्ही आणायचा निर्णय घेतला तो फ्रेश वाटला म्हणून काय बोलाल?
हो, सर्जाला नव्हतो पळवणार, शुक्रवारीच पळवणार होतो, पण अ, काय अ, थोडे दिवस आम्ही <laughs> आरामावरती आहे, त्याच्यामुळे आज पळवलं आणि याच्यानंतर एक आठ दिवसामध्ये अजून काढणार बाहेर त्याला.
अ, प्रवीण दादा म्हणजे आयोजक आहेत बघा, दहा दहाचा लोट आता जसं आपण घाटावर बघत होतो दहा दहाचा गट जायचा, ते एका गटामध्ये दहा गाड्या म्हणजे दहा गट जायचं फेऱ्यामध्ये, तसंच आता कुठं चालू झालंय मुंबईला, काय बोलाल?
हो, शंभर टक्के उसाटणा मैदान म्हटल्यानंतर काहीतरी वेगळं समीकरण असतं दरवर्षी, कारण आणि यावर्षी पण अ, वेगळी आहे काहीतरी संकल्पना घेऊन त्याही मैदान चालू ठेवलं आहे आणि अतिशय सुंदर अशी संकल्पना आहे. कारण की अ, ज्यावेळी गाडी आपण झुपून खाली नेतो त्यावेळी कमीत कमी एक तास, दोन तास, तीन तास लागतात, पण आ- आता असं त्यांनी नियोजन केलं आहे का अर्धा तासाच्या वरती गाडी सुटायला टाईम लागत नाही, कारण की ड्रायव्हर वगैरे सोबत असल्यानंतर काय लगेच गाडी सुटते आणि सर्व एकत्र म्हणजे दोन दोन तीन तीन चार चार गाड्या अशा जातात. ड्रायव्हर वगैरे सर्व सोबत असल्यानंतर लगेच गाडी सुटते आणि चांगलं असं नियोजन असतं उसाटणा मैदानाचं.
बरोबर. आणि त्याला कुठेतरी म्हणजे एक गाडा मालकाची साथ पण पाहिजे असतं आणि तुम्ही त्यांना ही साथ पण देता की अजून गाडा मालक लवकर लवकर मैदानामध्ये कसं यायचं, काय हो तुम्ही बोलाल दोन शब्द?
आ, विषय काय, आपले मुंबईचे गाडा मला उसाटण्याचं जेव्हा मैदान असते तेव्हा सर्वजण जवळ असल्या कारणाने जेवून खाऊन निघतात, त्याच्यामुळेच मैदानाला उशीर होतोय. अ, नाहीतर जसे आपण आज घाटावरती एवढ्या लांबनं जाऊन सहा वाजता सात वाजता मैदानात जातो, तसंच जर मुंबईमध्ये सुद्धा लवकर आले तर लवकर शर्यत होते आणि कोणाचीच गाडी नाही राहणार का काय, म्हणजे विषय व्हायलाच नको ग्रुपवर का मी दोन तास थांबलो, तीन तास थांबलो.
ज्यावेळी आपण लवकर येणार त्यावेळी आपली गाडी लवकरच होणार.
बरोबर आहे. आता आज तर पलवला, मग आगामी काही नियोजन मला वाटतं आता आरामावर पण राहू शकतो तो.
हो, थोडे दिवस आता आरामावरतीच असणार, याच्यानंतर टॉपच्या नियोजनातच बाहेर दिसणार.
बरोबर आहे. आता राहुल दादा पण घरी आहेत का?
हो, शंभर टक्के दादा पण आहेत. दादांचा फोन आला होता गाडी सुटायच्या आधी आणि चांगली अशी गाडी पण.
अ, शुभम दादा स्वतः बघतो, सर्व पण बघतात. घाटावर गेल्यानंतर कुठेतरी वेगळीच क्रेज आणि मुंबईला पण तीच क्रेज असते, काय बोलाल?
कारण की आमचे म्हणजे सर्व आर पी ग्रुपचे आणि मथुर सर्जा असेल, आमचे बाकी नंदी असेल, सर्वांचे फॅन फॅमिली आणि दादावरती प्रेम करणारं खूप सारा मोठा वर्ग, लहान असो मोठा असो, म्हणजे भरपूर सारे आहेत. आणि आपला विषय असा आहे का अजूनपर्यंत कोणी आमच्याकडे बोट नाही करणार का मथुरचं आम्ही वायदी घेतली आणि दादाने कधी कोणत्या बैलाची वायदी घेतली, म्हणून तर नाव आपलं चर्चेत आहे. आणि आपण अजूनपर्यंत आपला इतिहास आहे का कोणाकडून वायदी घेतली नाही आणि कधी घेणार पण नाही.
बरोबर आहे. कुठेतरी ज्यांनी आता मागे बाईट पण दिली होती आपले मावल मोठीचे जे आहेत ते वासरूचे गाडा मालक, की त्यांना कोणीतरी प्रश्न घेतला की तुम्ही वायदी दिली आहे का, काय बोलाल?
हो नाही, हा त्यांना घेतलं होतं, पण आपण कधीच कोणाकडून वायदी घेतली नाही. जेवढे पण नंदी आपल्या पहिल्यामध्ये पळाल्यात तेवढ्यांना कोणी पण विचारू शकता का मथुरमध्ये पळाल्यानंतर वायदे घेतले काय केलं, असं कधी झालंच नाही आजपर्यंत. त्याच्यामुळेच आज आम्ही चर्चेमध्ये आणि आमचा नंदी असा आहे ज्या ज्यावेळी प्रश्नचिन्ह उभे राहिले त्याच्यावर आमच्यावरती त्या त्यावेळी त्याने करून दाखवलेलं आहे का मथुर मथुर आहे.
बरोबर बरोबर. आणि एक्झाम्पल आपण त्या दिवशीच बघितला. आणि एक पहिल्यांदा मला वाटतं फायनल आहे ना ती अकराच्या नंतर मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झाली, काय बोलाल?
हो हो, कारण की एवढे लेट कधी म्हणजे फायनल आपण बघितली पण नव्हती, एवढे लेट फायनल झाली. त्याच्यामुळे बैल पण थोडी कंटाळून गेली, कारण की भरपूर रात्र झाली, पुढे पण काय दिसत नव्हतं, गाडी पण भरपूर लांब गेली होती सेमीला पण, आणि भरपूर अंदाज झाला होता. पहिल्यांदा असं झालं आणि कालोखामध्ये झालं, त्याच्यामुळे पण थोड्या बैला लाईटीवर एवढे काय आपले सवय नसते कधी बैलांना पळायचे, अचानक मध्ये असे पळाले.
बरोबर आहे, बरोबर आहे. अजून एक प्रश्न घेतो. गाडी सुटून आली होती मथुरची फायनलला, फुल म्हणजे जेवढं महाराष्ट्राची जनता आहे ना सर्वांनी म्हणजे मथुरचं कौतुक केलं. एक वासराला घेऊन बाहेर निघून गेला तो मैदानच पलत होता, काय बोला?
काय मथुरचा तेच तर इतिहास आहे, कारण की कधी दुसऱ्या बैलाला तर त्रास देत नाही, कारण की गाडी सुटून आल्यानंतर मथुरच्या पायाला मागच्या दोन्ही पण लागलं होतं, पण त्याचं पण काय <laughs> असं नाही झाला, तो त्याच्या स्पीडने पळत राहिला आणि अतिशय सुंदर असं पळाला. आणि सुट्टीला पण थोडी गाडी लेट झाली, आमच्या भैयाच्या समीर भैया नेर यांच्या हाताला थोडी दुखापत झाली, त्याच्यामुळं नवीन सुट्टी मेकर होता सोडायला, म्हणजे तो जुना आहे फक्त मथुरसाठी नवीन होता, त्याच्यामुळं पण थोडी गाडी लेट सुटली.
बरोबर आहे. आता जी गाडी श्रीनाथ केसरीला मानकरी झाली तीन नंबरची, वासरू आपला अ, वासरू आणि मथुर, अ, भरपूर जणांची इच्छा आहे की ही जोडी पुन्हा कधी पलावी, काय बोलाल?
हो, शंभर टक्के जोडी पण दिसेल. वासरू भरपूर सारा स्पीड लावतो आणि तो दोन्ही खांदी पलतोय सर्जा आणि आपण ती पुष्पराज आणि सर्जा पण आपल्याला पलताना दिसेल, कारण की पुष्पराज मुंबईमध्ये पण लवकरच येणार आहे.
पुष्पराज, बरोबर आहे,
त्यांची इच्छा आहे का मुंबईमध्ये आम्हाला पळायचं आहे, त्याला मुंबईमध्ये पण आपण लवकरच उतरवणार.
बरोबर. आता आता शेवटचा प्रश्न होता.
अ, आता शमीदादाची आपण बाईट घेतली होती, कुठेतरी खूप सारा प्रतिसाद मिळाला. फेसबुकवर मला वाटतं दोन चार लाखाला बाईट गेली, यूट्यूबला पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ज्यांनी पैरणं दिलं त्यांना मथुरने करून दाखवलं, काय बोला?
हो, शंभर टक्के, कारण की ज्यांना ज्यांनी कमी लेखलं त्यांना शंभर टक्के क करून दाखवलं आणि त्यांना त्याचं त्यांनी त्यांना बरोबर उत्तर दिलं मग.
बरोबर. आता जास्त वेळ नाही घेत, आपल्या आगामी नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील आणि आजच्या गुलालसाठी अभिनंदन असेल.
Thank you.